मी दिलावर खलील शेख, राहणार शेख वस्ती, लिमगाव वाघा, जिल्हा अहमदनगर, तालुका अहमदनगर. मी त्या दिवशी त्यांच्यावर पोक्सो दाखल झालेला होता आहे, तर त्या मित्रासंग मी कोर्टात गेलो असताना तर त्यांनी माझ्यावर नजर ठेवून मला आज मारहाण केली. मारहाण म्हणजे मला जीवच मारण्याचा प्रयत्न केला. ते म्हटले काय आमचे खूप वरवर राहते, याला जीवच मारा, याला सोडू नका.
2 मिनिट.
तर ह्या लांड्याला जीवच मारा म्हटले, हे आपले खूप वरवर राहते, याला जीवच मारायला सोडू नका, हे लांडा आहे ना लय माजलेला आहे. आणि ते पोक्सोमधला जो आरोपी होता तो पण मला मारायला होता तिथं, कारण का मी तिथं कोर्टात असताना त्यांनी मला बघितलं का काय मला नाही माहिती, पण जो पोक्सोमध्ये आहे तो पण होता. लाल्या लाल्या म्हणतात त्याला कांडेकरचा. त्यांनी अजून छब्या कांडेकर होता मारायला, निख्या होता मारायला आणि <clears throat> Ganesh Kandekar होता, अजून अनेक पोरं होते मारायला, जवळजवळ 15-20 जणं होते मारायला मला ते. त्यांच्याकडं कोयते होते, तलवारी होत्या. ते म्हणायचे की याला याला जीवच मारा, याला अंड्याला जीव मारा, याला नका सोडू, काय होईन आपण बघता येईन, आपले खूप वरवर राहते म्हणले.
कशावर वाद झाला तुमचं?
तेच मी त्या याच्यात गेलतो ना कोर्टात त्यांच्या संग, त्यांच्यावर पोक्सो दाखल आहे ना, तर तो राग धरून त्यांनी मला मारलं. व्हायला पाहिजे त्यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे. त्यांनी मला जीवच मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या डोक्यात डायरेक्ट कोयते मारलेले आहे त्यांनी, पाठीवर कोयते मारलेले आहे. ते छब्या म्हणायचा याला मारून टाका, काय असं आपण बघून घेऊ, याला सोडू नका, या लांड्याला मारून टाका.
रोड शेख वस्ती. माझ्या मुलांवर हल्ला केला छबू कांडेकर, जीव मारण्याची धमकी दिली, त्याच्यावर वार केले दोन्ही मुलांवर. मी गेले, मला पण मारायला फेकलं उचलून, म्हणले लांड्यांना मारून टाकायचं. माझं लांबपर्यंत हात, मी घाबरत नाही कोणाला. माझे वरपर्यंत हात आहे, माझं डिपार्टमेंट काही करू शकत नाही, मी घाबरत नाही कोणाला. छबू कांडेकर यांनी मला दोनदा उचलून आपटलं, माझे सगळे कपडे फाटले, मला दूर फेकून दिलं.
ते दाखवा कपडे कुठले फाटलेले.
चलो सब रिलेटिव भाई चलो.
त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, न तर आम्ही DSP ऑफिसला जाऊन बसणार.